आयो, पन्नास रुपये पावशेर.
मग काय?
अग माझं काय
काही पण घ्या. भाजीपाला.
असू दे ना, पन्नास साठ असू दे, शेतकऱ्याचं चांगलं कधी होणार नाही.
का आमच्या इथे मग आमच्या इथे
अहो, शेतकऱ्यांचं ना ऐका,
आपण ऐक ऐक बरं, एक मिनिट ऐक माझा ऐक.
आमच्या इथे घेतला तरी
थांबा, ऐका.
आता आपण पॅन्ट घ्यायला गेलो, आपण म्हणतो हजार रुपये कशाला नाही.
परवडला
शेतकरी आहे, शेतकरी राबतो, राहू दे ना एक दिवस.
अहो, शेतकरी राबतो पण शेतकऱ्याला पण तेवढा पैसा मिळत नाही, व्यापारीच खात्यात.
व्यापारीच खाते ती.
मग शेतकरी देतात दहा रुपयाला गड्डी, व्यापारी विकतात चाळीस रुपयाला गड्डी.
चाळीस रुपयाला.
काय मिळतंय आपल्याला?
म्हणून विचार कोणाचा करायचा आपण? जो शेतकरी बसला असेल त्या माणसाचा विचार आपण करायचा असतो.
शेतकरी बसत नाही ना, शेतकरी पण माल ठोक देतात आणि जातात निघून. होय,
अगं माय मुलगा,
काय काय आणलं या?
त्यांना पण वेळ नसतो. गवार, वांग,
गवार कशाला आणली या?
माझी आठवण आली नाही तुला?
भेंडी.
अगं माझी संसार
गवार कशाला आणली मला सांगा.
माझी लय लाडाची आहे ती, त्याच्यापेक्षा लय लाडाची आहे माझी.
कोण?
बाबू सारखी करणार तिला मी, माझी सुमसुम.
हा, तुमची टुमटुम.
गवारीला मी कालच म्हणलो होतो गवार घेऊ नको म्हणून.
दाजी, गवार चांगली असते शरीराला,
ही आज ही आहे का नाही गवार खा का?
माहिती आहे का तुम्हाला? ते ते जाऊ दे हो, त्याचं काय ते ते होतच राहणार आहे.
ही मला सांग, आठ दिवस गवार खा,
नाही, ते होतच राहणार ते.
ही होतच राहणार आहे, पण त्यांचं वेगळंच कार्यक्रम झाला या.
नाही, काय नाही होत, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
काय होत नाही कसं? अहो ती सगळं टेन्शन मलाच आहे या.
टेन्शन तर येणारच ना, आपली लेकरं म्हणल्यावर आपल्याला टेन्शन येणारच आहे. लेकरांचं टेन्शन घ्यायचं नाही तर कुणाचं घ्यायचं?
लेकरांचं नाही बायकोच.
बायकोचं बायकोचं तर असतं, आम्हाला काही थोडं आहे का?
माझं काय टेन्शन आहे?
काय थोडं आहे का आम्हाला टेन्शन?
माझं काय टेन्शन आहे का तुम्हाला ते सांग.
आम्हाला हे नाही निस्तारता निस्तारता नाकी नळ येते.
होय,
कधी कधी आम्ही विसरतो आम्ही कोण आहे.
अरे, अवघड आहे.
अवघड अवघडच आहे. बायका ह्या फक्त आपण नियमितपणे आपण जाग्यावर ठेवल्या पाहिजे, एवढंच लय चांगलं आहे.
गणित ही सगळं अवघडच असतं.
दुखतंय जा बाई दवाखान्यात, पैसे मी सोडतो, पण माझ्या पैसे काय ताप करू नको.
जा बाय दवाखान्यात नाही, चल बाय दवाखान्यात. धर ही डबा
हा घर का बाई आहे काय येते
इकडे
काय
कचऱ्यात टाक.
कचऱ्यात टाक नाही तिथं कालवणात टाक, म्हणजे
हा कालवणात नको टाकू, सगळे बेशुद्ध होऊन झोपते. माझी बहीण आली,
मग काय करू?
काय करू
हा,
काय करू?
काय करू मग? घर डोक्यावर घेऊ का?
बापरे,
का त्यांचे पाय डोक्यावर घेऊ?
डोक्यावर पाय येणार नाही त्यांचं.
मला एक सांग, तुझे भाऊ बहीण आल्यावर तू काय काय करते ग?
हा, मी काय नाही,
हं?
अगं मी पेड केले बिल दोनशे तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये.
आ अहो माझा भाऊ यायचा म्हणल्यावर
हं? तो चिकनवाला मी अगं गाडी घेऊन आलो मध्ये हे असंच थांबतो पैसे टाकून. म्हणलं बाबा कसले रे? अहो तुमच्या बायकोनी चिकन नेलं एक एक किलो, दोन दोन किलो, दीड दीड किलो. मग हे कोणाला चारतीस?
तुम्ही तुम्ही बाता मारू नका.
हा
माझा भाऊ यायचा म्हणल्यावर त्याला म्हणता हॅलो तिकडून बाटली घेऊन ये, काजू आण, बदाम आण, मनुका आण. आणि तुम्ही लागले चिकनचं मला सांगायला.
काय सांगते तुझा भाऊ आणतोय काजू बदाम येन तेन तेन, आम्ही देतोय पैसे.
आणि चकण्यावाला तुम्ही वाढताय.
हा ते दुकानवाला आम्हाला फोन करतोय, तुझ्या मेवण्याने बाबा एवढे एवढे नेले, आम्ही करतोय पे.
मग जाऊ द्या की चकण्याला तुम्ही काजू बदाम खाताय.
चार चार हजार रुपये आम्हाला बिल करायला लावते. कधी त्यांनी मला नाही काही पाजलं का?
काय पाजायचं होतं आणि
हा एखादं स्टिंग म्हणलं, एखादं हेल रेड बुल पाजाव, ते दिलं सोडून आणि नुसतंच माझा भाऊ ना माझा भाऊ. आता मा गप!
तुम्हाला काय येत आहे दुसरं?
माझी बहीण आली.
हळू आवाजात बोला, ऐकायला येतय.
ए शांत बस.
कान साफ केल्यात.
कधी
डोंगरे,
डोंगरे येऊ की इकडे या.
ए डोंगरे,
डोंगरे डोंगरे
हम्म ये इकडे चल.
डोंगरे,
कोरडा टाकून आलं की झालं चालू.
हम्म.
हे तुझ्या मम्मीला समजून सांग. आता अशी मारी ना मग मी
हम्म.
कुणाला?
तुला.
कशासाठी मला मारायला आणखीन?
अगं नाही सोन्या, तुला नाही. डोंगरे ओम दादा कुठे बघ ना, आणि त्याला म्हणून ना अर्धा अर्धा नाही एक दोन किलो चिकन आणायचं सांग जा. दाजी आलेत माझे.
ओ आम्ही नाही खात चिकन.
तू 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 काय बी का चिकन आण आणि चार पाय कोंबडीचे आण, ही खाई जा. ओमला सांग तसं.
म्हणजे तुमची बहीण आणल्यावर आल्यावर चिकन मटन आणि माझ्या भाऊ आल्यावर त्याला बटाटा काय?
आणि मग तुझा भाऊ आल्यावर काय करते? काय बटाटा काय?
आ बटाटा खायला घालता काय?
बिल मी पे केलंय.
कुणाच्या नावाने केलं आम्हाला माहितीये का?
तू कशाला मोकळ्यात बडबड करतोय या?
मोकळ्यात काय नाही दाजी.
हम्म.
हे हिचं काय आहे, आला ना मेवना आणि आणि तिचं म्हणजे नाही का चुळबुळ अशी चालू होती, चुळबुळ चुळबुळ काय माहित नाही.
हम्म. हा हा.
पण दाजीन माझी बहीण आली का तिचं म्हणजे ना असं जीववर खाली होतं, अरे खर्च एवढाच होईन तेवढाच होईन.
हम्म.
हा आता आपण बाहेरनं जाऊन आलो, त्याच्यामुळे तिचा एवढा घटना चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
काय सांगायचंय, ह्या बायका म्हणजे कसं आहे, नातं बी तोडून टाकते, सगळं करून टाकते.
हा.
तर आपण आपल्या बायकोला कसं आहे नाही का दाबात ठेवायचंय.
हा.
हा हा काय करता तुम्ही, बोला ना काहीतरी.
हा.
स्वतःला बाबा
हा
<laughs>
बोला की तुम्ही काय ते.
अरे काय बोलणार आहे मी?
काय बोल, तुमच्या बायको कशी, तुम्ही कशी ठेवली बाबा आपण?
आमची बायको आमच्या गावातच आहे.
आता माझी बहीण सुगरणच आहे, तसं काय तुम्हाला टेन्शन आहे का?
लागलं बाबा
लय सगळं नाही.
हा, माझी माझी बहीण तर लई सुगरण आहे हो.
बहिणीची पाय
हम्म.
अहो नशीब तुमचं तुम्हाला मिळाली,
लागलं बहिणीची पाय.
हम्म.
नशीब.
नाही नाही, बरोबर आहे की.
हा, नाहीतर तुमचं काय खरं नव्हतं बघा,
हा. हा.
हम्म. नाहीतर नाही तर त्यांना बायकोच मिळाली नसती दुसरी.
काहीच नाही.
हा. <laughs>
मला असं वाटतंय तू भेटली ते माझं नाही का, नाही का नारळ आहे ना खराब डोक्या फोडून घेतलाय,
काय झालं? नासका निघला होता काय?
डोक्या फोडला आणि नासका निघला, रक्त तर नाही निघलं माझ्या डोक्याचं,
होय, तरी म्हणलं पाणी तर निघलं ना?
नासका निघला ग.
त्याच्यात पाणी होतं का नाही नासक मग?
हा होत.
नाही त्या बहिणीचं पुदाक नका सांगू. कधीतरी बायकोचं पण गुण गात जा. चार टाइम खाताय म्हणून तर पुढे आले.
बायको कशी परमळ
चार टाइम.
चार टाइम होय. अहो सकाळी सकाळी बोलू द्याल, लय बिल झालं तुमचं.
ग माझ्या
सकाळी उठले, हे बघा बाथरूम मध्ये
दाजी ए
सहा वाजता, दहा वाजता, बारा वाजता आणि संध्याकाळी.
थांबा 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 दोन मिनिट ऐका.
हम्म.
सकाळी उठले बाथरूम मध्ये जाते, बाथरूम मध्ये बाहेर निघायच्या आधीच अगं चहा झाला का?
हम्म.
अहो बाहेर तरी या, चहा ठेव पहिला, चहा चहा झाला का?
हम्म. हम्म.
आपण म्हणलं ना हा ठेवते या आंघोळ करून. नाही ना पहिला चहा ठेव. मग मला काय म्हणायचंय, थांबा मला बोलू द्या. मला काय म्हणायचंय, तुम्ही आंघोळ करून बाहेर या मग चहा प्या. हा ही कोणती पद्धत? ते कुठं होत नाही चहा पिऊन. मग झाला का माझा डबा?
हम्म.
झाला का माझा डबा? चपाती सुद्धा बाजून देत नाही. जसं काय पाच पन्नास हजार रुपये पगार आहे.
मी आहे ना, मी काय रोज डबा सांगतो ना, ते आखी चपाती अशी खाल्ली, आखी गिळ काय भाजायची नाही काय नाही, नाही का, आराम के साथ उठायचं आणि द्यायची भाजून, बाबा जा पाहिला तू इथनं.
हम्म. हम्म. हा. हा. <laughs>
आणि तिथं खायला खायला
हम्म.
परत फोन केलं काय म्हणणार, जमतं ते सगळं, ते मला लय काम आहेत, मला इकडं जायचंय, मला दवाखान्यात जायचंय, मला इकडं जायचंय, मग हेच आम्ही तमाशा करत बसायचं.
हम्म. हम्म.
हा
मग मला काय म्हणायचंय माहितीये का, आपल्याला बायकोच्या हातचं पटत नाही ना तर बाहेर मेस लावा.
हम्म. हम्म. हम्म.
बायको काय मी झक माराय गेली का?
हम्म.
आता मला माहितीये का मेऱ्या वाटाय केली का जग मारायला गेली.
हम्म.
हिच्या संग लग्न केलंय ना दाजी, तुम्हाला खोटं नाही सांगत, लय पास्तावलं, एवढं पास्तावलंय ना,
हम्म. हम्म.
एवढा पस्तावलाय, लय त्रास
लय त्रास आहे. उठ उठायचं तरी तिचा त्रास. ए हे का रे
एवढा. नाही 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 माझा एवढा त्रास आहे त्यांना. काय उठलं की बस, बसलं की उठ, असा माझा.
हम्म. हम्म. ना ना, तुझ्या बायकोमुळे मी घरी येत नाही.
दाजी काय करता, झक मारली ती मी प्रेम केलं आणि ते संग लग्न केलं.
मुंबई पाहिजे. हां.
काय करता आता, द्यायचं का सोडून दिलं आता? हा मग आता काय करता आता?
काय करणार, सोडून तर देऊ शकत नाही. मग काय?
हं? आता दुसरं कोण लग्न करणार? आपलं आपलं झालं ठेपटं झालं, ढेर वाढली, आपलं काय राहिलंय आता? हा आहे आता हिलाच घ्यायचं समजून कसं तरी ढकलायचं पुढं करायचं हुशार, नाही तर काय रोजचं ताप आहे डोक्याला.
हम्म. हा.
शेवगा कर म्हणलं तर पावटा करती, काय सांगायचं आता?
ते तर.
ते बी सहन करतोय. तिला म्हणलं शेवगा का नाही केला? शेवगा नव्हता, झाड नव्हतं दारात, त्यांनी केला पावटा, गेली शेजारच्या वावरात, आणले चार पाच पावटे तोडून.
हम्म.
आता काय करता, खायलाच लागतंय ते. आणि ती चोरून माणसं मला येऊन बोलतात, बाबा तुझी बायको येते पार तोडते बाबा हे न ते.
ती बाय.
हा आम्ही विकू का तुझ्याच घरी पार्सल करू, सांग मला. त्या बायकोला सांग समजून, काय करायचं आता तुम्ही सांगा.
नाही, ती बरोबर आहे ना, ती प्रपंचिक आहे या थोडी.
काय प्रपंच की असं चोऱ्या माऱ्या करून प्रपंच होतो का?
मग चोऱ्या माऱ्या करून तो प्रपंच होतो ना.
हा दी आणि ती दहा रुपयाचं द्यायला लागते वीस रुपये, हे प्रपंच आहे का?
मग ती तर आहेच ना.
हा आणला कोबी म्हणती मी आणला वीस रुपयाला, आण तिथं चोरून आणती, काय करायचं त्याचं?
हम्म. हम्म.
आता आणलाय काय कुठनं तरी पिशवी भरून, आता चोरीचं हे का का आणलंय बाजारातनं पैशानी दिल ते मी बाबा सातशे रुपये. आता ते सातशेचं आणलंय का फुकट आणलंय कुठनं काय माहिती. हे पावसा पाण्याचा पाऊस बी येत होता, आलेच म्हणली जाऊन. आता आणलाय फुकटचा का कशाचा मला माहिती आहे का?
तिलाच मा तिलाच माहिती ना आता काय आणलंय ती, क- कसं आणलंय ते.
आता काय आता तिलाच माहिती. आता ती म्हणून मी आणलाय बाबा, महाग होता पन्नास रुपये पावशेर आणि दहा रुपये पावशेर.
हम्म.
आता तिला दहा रुपये आणि पाच रुपये पावशेर.
हा.
हा आलाय परत मोदी.
आता फिफ्टी फिफ्टी सरकार आलंय.
मग आता तिला काय वाटलं, आता आलंय बाबा हे दुसरं होईन पाच आणि दहा रुपयाला.
फिफ्टी. हम्म.
आता काय पाच आणि दहा रुपयाला होणार आहे का?
नाही होऊ शकत.
मोदी आहे ती शिवाय. दहा होते आता वीस वाढणार.
हा.
मोदी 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 काय सांगायचं?
आता काय करते?
कसं आहे राजा, आता
हम्म.
काय करता आता, सांभाळायला लागते.
हा.
बायको आहे शेवटी, अर्धांगिनी आपली, तिचं बी जरा ऐकायला लागते.
मग. हम्म.
मग काय करा माहिती आहे का, उद्या तुम्ही निघा, आपली तिकिटाला बी मी पैसे देतो, तुम्ही आता निघायचं काम करा.
मग ऐकावंच लागतंय. हम्म. हा. हा. हा.
आता ती बाई आहे, बाई माझ्या बोकांडी बसत.
हम्म. रातची का?
हां, त्यामुळे म्हणलं आता तुम्ही निघा, आपली रात्र कशी तरी काढा.
हम्म. हम्म. सकाळी आपले निघतो आम्ही आपलं.
हां हां चल निघा.
हम्म. बस कट.
हां.
हम्म. कट.